Yeah, yes. मुख्यमंत्री देवदर्शन यात्रेच्या संदर्भात या वर्षाच ट्रेन्स आता सुरू झाल्या या वर्षात थोडे फंड्स बजेटली अलोकेशन्स कमी नेक्स्ट इयर एक्सपेक्टिंग गो एन्स पण जे शक्य आसा ते आम्ही सुरवात करतात बांकिनी ट्रीप असा पण ती एक हजार पॅसेंजर्स व्हरतली आणि बारा तारखे सुरू जाता आणि फर्स्ट ट्रेन जात आणि त्याच्या फाटल्यान जर आय आर सी टी सी आयआरसीटीसी म्हणजे इंडियन रेल्वे कॅटरींग एंड टुरिजम कॉर्पोरेशन लिमिटेड हे भारतीय रेल्वेचे एक कॉर्पोरेशन आसा त्यांचे बरोबर आम्ही अग्रीमेंट सान करतात आणि आज आमच्या भीत आसात मिस्टर राजीव राजीव जैन एंड अजित पंचवाडकर डायरेक्टरेट ऑफ सोशल वेलफेअर आणि राजीव जैन फ्रॉम आय आर सीटीसीएल हांचेन एक अॅग्रीमेंट जाता पहिल्या ट्रेनिचो आणि ही कंटिन्युटी आम्ही परत दोघतले आणि नेक्स्ट इयर आता ही पहिली ट्रेन आता ती वालांगिनी वत फाटल्यान आम्ही प्रयत्न करतले की तिरुपती किंवा शिर्डी किंवा वालंगिनी किंवा दुसरी डेस्टिनेशन अस ती आम्ही सुरवात करतले पण आज ही सुरवात जाता आणि बारा तारखेर सकाळ पुढे आठांक ही पहिली ट्रेन वालंगिनी या डेस्टिनेशनचे वतले आणि त्याचे पॅसेंजर्स आमचे जे यात्रेकरू अस सगळ्यांचे बुकिंग झाले असा आणि ही सकाळ पुढे आठां सुट्टी किती पेसेंजर पडले तुम्ही बरोबर विषय काढला की दोतरांचे दोत ऑन बोर्ड जाईल म्हणून त्याच्याबद्दल त्यांच्या का ते म्हणजे की बाकीच्या स्टेटींनी जे ही स्कीम चल आणि ती हे इंडियन रेल्वेज चल तर तांत डॉक्टरांचे प्रोव्हिजन डॉक्टर्स आमी ऑर्गनायज करतले परत एक फावटी आमी नेगोशिएट करतले कारण आमचे बदले डॉक्टर स्थी घालत म्हणजे जर खूब हांगा पहिलीच डॉक्टर शॉर्टेज असतात आम्ही पहिले कोणाकूय डॉक्टराक आमकां हायर करत अत्यंत गरजेचे आसा आम्हाला काही पोलिसही धाडचे पडटले कारण वाटेर वाटेल झाले तरी गेले त्या फावटी कसं त्रास नसताना मधी एक खूपशे जण बरे डॉक्टर्स आशिले मधी त्यांनी इमर्जन्सी ट्रीट केले आणि हॉस्पिटलात व्हिले परत ते लोकांक हॉस्पिटलातल्या काम डेस्टिनेशन त्यांचे पावले दर्शन करून परतही हाले सो गेले ते वर्षात एक पॅसेंजराची डेथ झाली आणि खूप त्रास झाले की पोस्टमार्टम मागीर डबल कडेन जे आणि तातूंत भितर खुबशे भंय दिसतालो की हांव इतकेच मागता आम्ही जे यात्रेकरू वतात ताणी जे मॅडिकली फीट आसा तांणीच वचचे जे करून त्या फॅमिलीकय त्रास जायना आणि आमकां सरकार म्हणूनही जायना आणि व्यवस्था ही प्रत्येक कंपार्टमेंटाक एक एक वॉलंटियर आम्ही सांगितले असा की प्रत्येक कंपार्टमेंटात एक यात्रेकरू असा जो केअरटेकर असा जो ताने देले देले तो कंपार्टमेंट सारख मेंटेन करतून भीत घेतले अशा ही जो सर्विसिसात सांगू येना कोणा जाता म्हणून अदरवाइज हेल्थ एन्टी ताणी वचचे बाकीचे कोणाकडे केव्हा शकता ही कॅन गॅरंटी अशे जावचे न्हू म्हणून तेच्या खातीर प्रिकॉशन कितें घेताले प्रिकॉशन आमी डॉक्टर्स दवरतले हातून भितर गोंयच्या भितर एक डॉक्टर्स धाडटले इफ दे डोंट प्रोवायड वी रिक्वेस्ट दी डिपार्टमेंट ऑफ हेल्थ टू प्रोवायड अ डॉक्टर अ नर्स एंड कॉन्स्टेबल पी सी कॉन्स्टेबल टोटल फंडिंग बजेट बजेट आता ते गेल्या वर्साक आमकां धा कोटी आशिल्ले जे फावटी ह्या फटी दहा कोटी असा गेले फी फिफ्टीन क्रोडले डिपार्टमेंटातल्या आमचे अटेंडंट वतले पण आम्ही थोड्या डेप्यूट करता डिपार्टमेंटाचे सो देट एनी पॉइंट ऑफ टाइम एनी इमर्जन्सी डिसिजन आर टू बी टेकन एका रिपोर्टिंग करी वील सी ट सम ऑफ अवर ओन पीपल वील गो एज त्यांच्या बरोबर टोटल डेस्टिनेशन किती लाँग डेस्टिनेशन आम्ही एका डेस्टिनेशन एक फावटी वरतात त्यांच्याकडे लिस्टिंग असा ते अराऊंड ट्वेंटी डेस्टिनेशन असतात इन्क्लुडिंग अयोध्या पण अयोध्येक आता वचना कारण एक लॉंग टूर जाता दिसत निश्चितपणा फुडारा सरकाराकडे हे करून परामर्श करून आम्ही अयोध्येक वचतले जर फंडींग अवेलेबल झालं दोन दिन तीन दिस्ट वो मैं पांच दिशा कितने दिन का है फोर डेज का फोर डेज है क्लियर फोर डेज ट्रैप